बुद्ध पौर्णिमेनिमित्त हजारो भाविकांनी घेतले श्री स्वामी समर्थाचे दर्शन. युद्ध सदृश परिस्थितीनंतर आज बुद्ध पौर्णिमे रोजी पुन्हा भाविकांची स्वामी दर्शनाकरिता गर्दी. अक्कलकोट, दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले येथील श्री वटवृक्ष निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांचे मंदिर म्हणजे श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान होय. आज पौर्णिमेनिमित्त पहाटे पाच वाजता श्रींची काकड आरती, नैवेद्य आरती संपन्न झाली. पहाटेपासूनच सर्व पुरुष व महिला भक्तांना वेगवेगळ्या रांगेतून दर्शनास सोडण्यात आले. आषाढी, चैत्री, कार्तिकी, माघी वारीला जसे वारकरी पंढरपूरची वारी करत असतात, तसे येथील श्री स्वामी समर्थाचे भक्त दर पौर्णिमेला अक्कलकोटची वारी करत आहेत. त्यामुळे श्री स्वामी समर्थाच्या भक्तसंख्येत कमालीची घनता दिसून येत आहे. येणाऱ्या सर्व स्वामी भक्तांच्या सुलभ स्वामी दर्शना प्रित्यर्थ मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी स्वतः पुढाकार घेऊन वारंवार विविध उपाययोजना राबविण्यात व्यस्त आहेत. त्याचेच एक एक भाग म्हणून आता गेल्या काही दिवसांपासून श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात पुरुष व महिला स्वामी भक्तांना वेगवेगळ्या रांगेतून दर्शनास सोडण्यात येत आहे. या निमित्ताने सर्व स्वामी भक्तांचे स्वामी दर्शन सुलभ होऊन भाविकांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत आहे. यासोबतच वयोवृद्ध व विकलांग भाविकांना व्हीलचेअरची सोय असून स्वतंत्र दर्शन व्यवस्थांची रांगेतून स्वामी दर्शनास सोडण्यात येत आहे. त्यामुळे येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरातील स्वामी दर्शनाची व्यवस्था मंदिर समितीच्या वतीने व त्याच परिसरात आता अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने अंमलात आणले असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. याप्रसंगी काही भाविकांनी मनोगत व्यक्त करताना पुरुष व महिला स्वामी भक्तांना वेगवेगळ्या रांगेतून दर्शनास सोडण्यात येत असल्याने धक्काबुक्की व चेंगराचेंगरीतून मुक्ती मिळून शांतचित्ताने व प्रसन्न वातावरणात स्वामी समर्थाचे दर्शन होत असल्याबाबत मंदिर समितीचे आभार मानले. या प्रसंगी प्रथमेश इंगळे, व्यंकटेश पुजारी, मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे, सेक्रेटरी आत्माराम गाडगे, विश्वस्त महेश गोगी, श्रीशैल गवंडी, गिरीश पवार, श्रीकांत मलवे, दर्शन गाडगे, धनराज स्वामी, तुषार मोरे, श्रीपाद सरदेशमुख, सिद्धाराम कुंभार, ऋषिकेश लोणारी आदींसह मंदिर समितीचे कर्मचारी, सेवेकऱ्यांनी उपस्थित राहून सर्व स्वामी भक्तांच्या सुलभ स्वामी दर्शनासाठी परिश्रम घेतले.
येऊ तर ते टायर.
मधून आलेली आहे. माझी सेकंड टाइम इथे यायची. मला इथं प्रसन्न वाटतं आल्यानंतर. पहिल्यांदा आले, लेडीज जेंट्स एकत्र होते, पण आता डबल लाईन केल्यामुळे खूप छान सोय झालेली आहे. असंच भाविक येऊ, स्वामी समर्थाची प्रार्थना.
जय श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद. समर्थ की जय.
चाकण चाकणवरून आलो.
स्वामी समर्थ मंदिरासाठी कसं वाटलं तुम्हाला?
दर्शन घेऊन आम्हाला खूप छान वाटलं आणि ऍटलिस्ट लेडीज साठी स्पेशल वेगळं आहे ना रांग वगैरे, त्यामुळे गर्दी वगैरे होत नाही, दर्शन व्यवस्थित होत आहे, त्यामुळे भारी वाटतं. ही दर्शनाची छान सोय केली. हो, खूप छान सोय झाली, त्यामुळे खूप छान दर्शन.
अ, नमस्कार, माझं नाव पंकजराव साहेब देशमुख. मी छत्रपती संभाजीनगर जिल्हा, तालुका कन्नड या ठिकाणून येतो आणि नेहमी मी स्वामी समर्थांचा भक्त आहे आणि नेहमी मी त्यांची माळ जपतो आणि त्यांचं सेवा करत असतो. आणि मागे पण, मागच्या वर्षी पण आणि जवळपास चार पाच महिन्यापूर्वी मी येऊन गेलो, तर त्यावेळेस दिवाळीच्या परेडच्या वेळेस अक्षरशः खूप गर्दी होती आणि प्रचंड लोटालोटी होती. त्याच्यामध्ये महिला आणि पुरुष हे एकत्र असताना सुद्धा इथे लोटालोटी होत होती आणि स्वामी समर्थांचं मुख सुद्धा दिसत नव्हतं. पण यावेळेस स्वामी समर्थांच्या भक्तांनी आणि इथल्या व्यवस्थेने अतिशय छान उत्तमरित्या इथली व्यवस्था केलेली आहे आणि इथे महिला आणि पुरुषांना वेगवेगळ्या रांग केल्यामुळे पुरुषांना सुद्धा दर्शनाची सोय उत्तमरित्या केलेली आहे आणि प- महिलांना सुद्धा उत्तमरित्या इथे सोय होते. याकरता मी व्यवस्थापनाच्या वतीने आणि आणि स्वामी समर्थ भक्त वतीने मी सुद्धा व्यवस्थापनाचे खूप खूप शुभेच्छा मानतो आणि आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने आणि दर पौर्णिमेच्या निमित्ताने या श्री वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिरामध्ये हजारो स्वामी भक्त दर्शनासाठी येत असतात आणि ते दर्शन व्यवस्थित व्हावं यासाठी श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान महिलांसाठी एक रांग, पुरुषांसाठी एक रांग, बाहेर मंडपाचं देखील उभारण्यात आलेलं आहे. दर्शन रांगेची सोय करण्यात आलेली आहे, पाण्याची सोय करण्यात आलेली आहे, जेणेकरून सर्व स्वामी भक्तांचं दर्शन कसं सुलभ होईल याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि लगतच शनिवार, रविवार आणि सोमवार या तीन दिवसात सुट्टी असल्यामुळं हजारो स्वामी भक्त या ठिकाणी दाखल होत असतात आणि त्या सर्व स्वामी भक्तांची सोय व्हावी यासाठी मंदिर समिती नेहमीच प्रयत्नशील असते. त्यात मंदिर समितीचे सेवेकरी असतील, पोलीस प्रशासन असेल, यांचं देखील आम्हाला सहकार्य लागतं. तर सर्व स्वामी भक्तांनी येऊन स्वामींचं दर्शन घेऊन आपलं जीवन कृतार्थ करून घ्या. श्री स्वामी समर्थ.